गणपती आलेत आणि Latur शहर अस्वच्छ आहे. जसं गणपती आल्यानंतर आपण आपलं घर सजवतो, स्वच्छ करतो, Latur शहराचं काय, जिथे बघाल तिथे कचऱ्याचे ढिगे आहेत आणि म्हणून अशा वातावरणामध्ये आपण गणपतीचं आगमन करतो हे खरं तर दुर्दैव आहे. आम्ही Latur शहरामध्ये पदयात्रा काढली, सगळ्याच्या घराघरापर्यंत पोहोचलो, लोकांनी सांगितलं की ह्या कचऱ्याचं काहीतरी तुम्ही केलं पाहिजे. पण दुर्दैव असं आहे की आम्ही गेल्या 2 वर्षापासून आंदोलनं केलेत, निवेदनं केलेत, इथल्या स्थानिक आमदारांच्या विरोधात एक भूमिका या संदर्भात घेतलेली आहे, परंतु जैसे थे परिस्थिती आहे. आता सध्या Laturची जनता राम भरोसे आहे. सणासुदीमध्ये जर अशी परिस्थिती असेल तर कसे आपण सण साजरा करायचे? 2 वर्ष झालं आपण कचऱ्यांच्या वातावरणामध्ये सण साजरा करतोय. तुम्ही आज धूप लावा, अगरबत्ती लावा, सगळा घाणीचाच वास पूर्ण Latur शहरामध्ये पसरला आणि अशा ह्याच्यामध्ये आपण गणरायांचं स्वागत करतोय, हे दुर्दैव आहे. म्हणून आम्हाला आता कुठेतरी वाटलं आता प्रशासनाला बोलायचं नको, आमदारांना बोलायचं नको, आपणच आता ही सगळी धुरा हातात घेतली पाहिजे. जनतेने आता हातात स्वच्छता Laturची घेतली पाहिजे आणि गणरायांचं स्वागत या ठिकाणी केलं पाहिजे असं मला वाटतं.
कोणते कोणते भाग स्वच्छ केलेले आहेत? काय
आता आम्ही गोलाई परिसरापासून आता इथं महात्मा गांधी चौकापर्यंत पोहोचलोय आणि आमचा असं मानस आहे की एक 10 गाड्यांचं नियोजन आम्ही Latur शहरामध्ये केलंय. सर्व प्रभागांमध्ये त्या 10 गाड्या पाठवून घराघरामधून कचरा गोळा करून आम्हाला जी काही आता गणरायाची सेवा करता येते ती सेवा पूर्ण शहरभरामध्ये ही स्वच्छता करून आम्ही काम करण्याचा प्रयत्न करणार आहोत.